पाल ही जी निवडणूक आहे, पालघर तालुक्याचा एक अनेक प्रश्न प्रलंबित आहे आणि त्याच्यात एक ते बदल करण्याचा आणि पालघर जिल्ह्याच्या एक विकासाचा ध्यास घेऊन या ठिकाणी मी ही निवडणूक लढवत आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री आणि यांनी जो काही विश्वास व्यक्त केलेला आहे आणि त्यानुसार या ठिकाणी आपण <clears throat> या पालघर जिल्ह्यातल्या गेल्या बावीस वर्षापासून या ठिकाणी मी काम करतो आहे आणि हे काम करत असताना मी बावीस वर्षाच्या कालावधीमध्ये अनेक महत्त्वाचं म्हणजे जिल्हा विभाजन असेल, त्याचप्रमाणे रेल्वेच्या प्रश्नाच्या संदर्भातला प्रश्न असेल, त्याचप्रमाणे या पालघरला दोनशे बेडचं सिव्हिल हॉस्पिटलचा प्रश्न असेल, मेडिकल कॉलेज असेल, त्याचप्रमाणे A N M, G N M, B S C nursing college असेल आणि त्याचप्रमाणे जव्हारला सुद्धा आपण मेडिकल कॉ सॉरी सिव्हिल हॉस्पिटल त्या ठिकाणी आपण काढतो, जेणेकरून या ग्रामीण भागातल्या आरोग्याच्या संदर्भातल्या ज्या आवश्यक ज्या सुविधा आहेत त्या सुविधा कशा पद्धतीने देता येईल यासाठी माझा त्या ठिकाणी प्रयत्न आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं असतं की या पालघर आणि विरारचं डिस्टन्स अंतर आपण कमी करण्यासाठी वैतरणा नदीवरती जवळजवळ म्हणजे आठशे पन्नास कोटी रुपये आणि सातपाटी आणि मुरबा जवळजवळ पाचशे पंच्याऐंशी कोटी रुपये अशा पद्धतीने या ठिकाणी कोस्टल हायवे आणि मच्छीमार बांधवांसाठी सुद्धा या ठिकाणी आपण मत्स्य व्यवसाय महामंडळ अशा प्रकारे एक ना अनेक कामं या ठिकाणी आपण करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे लोकांना विश्वास आहे की काम करणारा आमदार हा गावित साहेब आहे आणि निश्चितच आम्ही गावित साहेबांबरोबर राहू आणि इथले मतदार सुज्ञ आहे ते निश्चितच त्या ठिकाणी मदत करतील.
महाविकास आघाडीचे लोकसभेला जे उमेदवार उभे होते ते आता महायुतीत सामील झालेले आहेत, याचा काय फायदा होईल?
ठीक आहे, ते आता निश्चितच कसं आहे की महाविक महा महाविकास आघाडीचे जे उमेदवार होते त्यांनी महायुतीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि निश्चितच त्या ठिकाणी एक लोकांमध्ये महाविकास आघाडीविषयी नाराजी आहे आणि महाविकास आघाडीने ते सत्तेत असताना अडीच वर्षात त्यांनी ज्या पद्धतीने या काम करायला पाहिजे होतं ते ते करू शकले नाही आणि त्यामुळे एक नाराज होऊन भारती कांबळे यांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे, त्याचा निश्चितच चांगला फायदा होईल.
जे आता आपण सभा झाली एकनाथ शिंदे साहेबांची, या सभेमध्ये आपण पहिले लाडकी बहीण योजनेचं मोठ्या प्रमाणात म्हणजे प्रचार करण्यात आला आणि त्यांना ज्या योजना आल्या त्याचा काय फायदा होईल का?
निश्चितच बघा की ही मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना एक अत्यंत क्रांतिकारक अशा प्रकारची ही योजना आहे. आज सर्वसामान्य महिलेला आज पंधराशे रुपये हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. स्वतःच्या कुटुंब चालवण्यासाठी एक तो एक एक वेगळा आधार आहे. आणि आता डिसेंबरमध्ये नंतर त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी आता सहाशे रुपये वाढवून एकवीसशे रुपये केलेले आहे. आणि त्यामुळे एखाद्या गरीब कुटुंबाला हे एकवीसशे रुपये हे महिन्यातला एक पंधरा दिवस त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी म्हणजे आपला संसार चालवू शकतात. म्हणून ही जी योजना आहे ही महिलांचं सक्षमीकरण करणं, सर्वसामान्य म्हणजे सर्वसामान्य महिलेला तिच्या एक कॉन्फिडन्स निर्माण व्हावा आणि अशा प्रकारची ही अत्यंत क्रांतिकारक अशा प्रकारची ही योजना आहे. आणि त्याच्या गरीब फॅमिलीला त्याचा चांगला फायदा होतो.